मित्रांनो, भैरवनाथ यात्रानिमित्त भव्य दिव्य बैलगाडी ओपन मैदानाचं आयोजन केलेलं आहे कऱ्हावागज येथे. आपल्या समवेत कऱ्हावागजचे विविध कार्यकारी सोसायटीचे उप चेअरमन आहेत. त्यांच्या बैलगाडी शर्यतीचं आयोजन नियोजन कसं केलं ते त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्ते. नमस्कार, मी पोपट दत्तात्रय सांगळे, कऱ्हावागज विविध कार्यकारी सोसायटीचे व्हाईस चेअरमन. कऱ्हावागज भैरवनाथ यात्रा कऱ्हावागज ओपन मैदान दिनांक 4/5/2024 रोजी कऱ्हावागज येथे आयोजित केले आहे.
गाडी तसेच आपल्या बैलगाडी ओपनच्या मैदानाचं 1 ते 6 बक्षिसाचं पारितोषिकाचे काय रक्कम आहे ते सांगा.
रक्कम माहिती का सर?
आपल्या कऱ्हावागज भैरवनाथ यात्रा कमिटीतर्फे 4/5/2024ला ओपनचं मैदान कऱ्हावागज या ठिकाणी ठेवलेलं आहे. तर त्याचं पहिलं प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे 55,555 रुपये प्लस एक नंबर करणाऱ्या गाडीला 20,000चा मोबाईल गिफ्ट दिला जाणार आहे. द्वितीय क्रमांकाचं बक्षीस आहे 44,444 रुपये. तृतीय क्रमांकाचं बक्षीस आहे 33,333 रुपये. चतुर्थ क्रमांकाचं बक्षीस आहे 22,222 रुपये. पंचम क्रमांकाचं बक्षीस आहे 11,111 रुपये आणि सहाव्या क्रमांकाचं बक्षीस आहे 7,777 रुपये.
आपल्या मैदानाची प्रवेश फी किती आहे?
आपल्या मैदानाची 1,000 रुपये प्रवेश फी आहे.
ऑनलाईन का ऑफलाईन?
आपण दोन्ही स्वरूपात प्रवेश फी ठेवणार आहे, ऑनलाईन आणि ऑफलाईन आहे.
आपल्या मैदानाचा पल्ला किती आहे?
आपल्या मैदानाचा 950 फूट पल्ला आहे.
आपले एक संगती किती गाडी पळतील असा पल्ला किती?
आपले 9 फाटे आपण तयार करणार आहे, परंतु 7नी किंवा 8नी गाडी पळेल. तसे 10 फाटे तयार करणार आहे, पण दोन साईडच्या 2 फाट्या राखीव ठेवणार आहे.
आपल्या फाटीची लांबी रुंदी किती?
आपल्या फाटीची आतली रुंदी 14 फूट असेल आणि लांबी 950 फूट असेल.
तसेच आपल्या मैदानाचं रीतसर परमिशन मिळेल का?
आपल्या मैदानाला रीतसर परमिशन मिळेल. परमिशन काढण्याची तयारी चालू आहे, परंतु थोडंसं काम बाकी राहिलेलं आहे.
तसेच आपल्या मैदानाचं समालोचक म्हणून कोण काम पाहणार आहे?
आपल्या मैदानाचं समालोचक म्हणून मयूर तळेकर हे काम पाहणार आहेत. मयूर तळेकर आणि तुषार नाळे हे दोघंजण काम करणार आहेत.
आपल्या मैदानाचं लाईव्ह प्रेक्षेपण केलं जाणार आहे का?
आपल्या मैदानाचं लाईव्ह प्रेक्षण केले जाणार आहे. सुट्टीला एक कॅमेरा असेल आणि पुढं निकाल रेषेवरती 2 कॅमेरे राहतील आणि ड्रोन राहील.
लाईव्ह प्रेक्षेपण कोणाकडे आहे?
शर्यत अड्डा.
तसेच आपल्या मैदानाचा झेंडा
झेंडापंच 2 ठेवले जातील, एक बाळासाहेब खोमणे आणि गणेश बनकर.
मी शरद नाळे.
तसेच आपल्या मैदानावरती पशुवैद्यकीय अधिकारी उपलब्ध आहेत का?
हो, राहणार आहेत.
आपल्या मैदानावरती बैलाचं फिटनेस सर्टिफिकेट कंपल्सरी घेतलं जाणार का?
हा, कंपल्सरी मिळणारच आहे.
तसेच आपल्या मैदानावरती वैद्यकीय अधिकारी ॲम्ब्युलन्सची सुविधा उपलब्ध आहे का?
हो, ॲम्ब्युलन्सची सुविधा उपलब्ध केली जाणार आहे.
तसंच आपल्या मैदानावरती पंच, निकाल पंच म्हणून कोण आहेत? ग्रामपंचायत बॉडी आहे का तुमच्या गावातीलच असतील?
आमच्या गावातीलच बॉडी असेल आणि थोडी ज्येष्ठ लोक राहतील.
तसेच आपल्या मैदानाचं नियोजन आयोजन यात्रा कमिटीमार्फत केले जाणार एका वैयक्तिक आहे?
यात्रा कमिटीमार्फत नियोजन केले जाईल.
नियोजन केलेलं आहे का? तसेच तुम्ही बैलगाडी मालकांना काय आव्हान कराल?
आम्ही बैलगाडी मालकांना आमचं रितसर मैदान करू. बैलगाडी क्षेत्रातील लोकांकडूनच आम्ही गटाच्या चिठ्ठ्या काढू. सेमीला ज्या गाड्या पात्र राहतील त्याच मालकांना चिठ्ठ्या काढण्याची संधी देऊ. जी सेमी पास करल, गाडी फायनलसाठी पात्र राहील, त्याच मालकांनी फायनलसाठी चिठ्ठ्या काढण्याचं आम्ही काम करण्याचं नियोजन करू.
तसेच आपल्या मैदानावरती सेमी, गट, सेमी आणि फायनल हा चिठ्ठ्याद्वारेच, कॅमेऱ्याद्वारेच काढले जातील का?
हा, गट, सेमी आणि फायनलच्या देखील चिठ्ठ्या कॅमेराद्वारेच काढल्या जातील, सगळ्यांच्या समोर काढल्या जातील.
तसेच आपल्या मैदानाच्या नियम अटी काय असतील?
लॉबी टचचं सांगा.
लॉबी टच जर गाडी पूर्ण तास बदलून गेली तर गाडी बाद दिली जाईल. गाडी जर सरळ हाही एक चकोरीने आली तर गाडीला निकाल दिला जाईल.
एखादा बैल बाहेर गेला तर, तासाच्या बाहेर गेला तर?
तासाच्या बाहेर गेला तर गाडी बाद.
तसेच आपला निकाल हा बैलाच्या अवयव आहे का पायावय?
जो आपला निकाल जो आहे, जो बैलाचा आपला कुठलाही अवयव पुढं असेल त्याच्यावर निकाल दिला जाईल.
ते तोंड असू नाही तर पाया.
पाय असो.
तसेच सामनाला निकाल दिला जाईल का दोन्ही गाड्या परत पळवल्या जातील?
सामन्याचा निकाल जर त्यांच्यातली त्यांच्यात जर ही करून घेतलं तर दोन्हीचा एक एक बैल पळवून जर मिटत असेल तर ठीक, नाही तर मग दोन्ही गाड्या परत सोडल्या जातील.
का गटाला सामना दिला जाईल, सीमेला सामना दिला जाणार नाही, असं काय?
सेमीला सामना नाही, सेमीला परत पळून म्हणजे निकाल देणार लागेल, किंवा मग त्यांच्यातली त्यांच्यात जर ही एक एक बैल पळून जर हे करत असतील तर त्यांना मग हे दिलं जाईल.
बैलगाडी मालकांना काय तुम्ही आव्हान कराल?
आमच्या मैदानाला जास्तीत जास्त बैलगाडी लोकांनी आणि ड्रायव्हरांनी उपस्थित राहावे ही आमची इच्छा आहे.
तसंच चेअरमन, तुम्ही काय बैलगाडी मालकांना आव्हान कराल?
मोठ्या संख्येने बैलगाड्या उपस्थित राहाव्यात हेच आवाहन करतो.
सगळ्या भागातल्या बैलगाडी क्षेत्रातल्या बैलगाडी मालकांनी आणि चालकांनी ह्या मैदानासाठी उपस्थित राहावे अशी आमची विनंती, कारण आम्ही ह्या वर्षीचं मैदान 100% रितसर आणि पारदर्शक करण्याचा प्रयत्न करणार आहे.
च्या आयोजकांचं असं मत आहे की जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी सहभाग घ्यावा, तसेच ह्या मैदानाची शोभा वाढवावी. हे मैदानाचं आयोजन केलेलं आहे व प्रत्येक मैदानाचं ज्या पद्धतीने स्वच्छ सुंदर सूर्याच्या साक्षीने फायनल घेतला जाईल, हे मैदान पूर्णपणे चिठ्ठ्याद्वारेच काढलं जाईल आणि पारदर्शकच मैदान केलं जाईल असं आयोजकाच्या वतीने आणि माझ्यासुद्धा वतीने मी प्रत्येक बैलगाडी मालकांना आवाहन करतो आणि थांबतो. तसेच कऱ्हावागजच्या ग्रामस्थ आयोजकनी सुद्धा यात्रा कमिटीने वेगळं असं एक नियोजन केलेलं आहे की ज्या गाड्या सीमेला पात्र झालेल्या आहेत त्याच बैलगाडी मालकांनी सीमेच्या सुद्धा चिठ्ठ्या काढायच्यात, तसेच ज्या गाडी बैल मालक फायनलला राहणार आहेत त्याच मालकांनी चिठ्ठ्या काढायच्यात. हा अतिशय सुंदर असा उपक्रम राबवला गेलेला आहे. तसेच दुसऱ्या बी मैदानावरती सुद्धा असाच उपक्रम राबवला पाहिजे असं आयोजकांचं सुद्धा मत आहे. त्याच्याबद्दल मी सुद्धा मनापासून आभार मानतो. मित्रांनो, तसेच आपल्यासोबत बैलगाडा राजा 7070चे बैल मालक सुद्धा काय आहेत, आपण त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेऊया.
इथं आमच्या गावच्या शेजारी कऱ्हावागज म्हणून गाव आहे. ह्यांनी उत्कृष्ट असं मैदान नाही घेतला की ह्यावेळी मैदान उत्कृष्ट पद्धतीने घ्यायचं मैदान, त्यामुळे काय विषय नाही.
कमिटीमध्ये लोक सगळे तरुण पोर आहेत.
हां हा तरुण बोळ सगळी कमिटी असल्यामुळे गेल्या वर्षी कसं आहे लय राड झाला, त्यामुळे आता सगळ्या कमिटी तरुण पिढीने निर्णय घेतला की ह्यावेळेस मैदान पुरेपूर रिक्सर घ्यायचं आहे, त्यामुळे काय अडचण नाही. सगळ्या बैल मालकांनी उपस्थित राहा.
त्याचे मालक सुद्धा का आवर्जून इथं उपस्थित राहिले, त्यांची सुद्धा प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय सांगता ह्या मैदानाविषयी?
मैदान तसं रितसरच होईल, मैदानाला गालबोट हे लागणार नाही. म्हणजे ज्यावेळेस पाठीमागच्या जे काय चुका झाल्या त्या चुका यंदा होणार नाहीत. काय असेल ते रितसर. तसंच आमच्या कमिटीने बी सांगितलेलं आहे का सेमीच्या चिठ्ठ्या बी गाडा मालकांच्या हाताने उचलल्या जाणार आणि फायनलच्या बी चिठ्ठ्या गाडा मालकांच्याच हाताने उचलल्या जाणार.
म्हणजे जे फायनलला राहिले त्यांच्याच हस्ते होते.
हां, सगळं त्यांच्याच हस्ते. मग त्यासाठी म्हणजे
सेमीसाठी जे पात्र झाले त्यांच्या हस्ते सेमीच्या चिठ्ठ्या.
ते बी सेमीच्या चिठ्ठ्या आणि जे फायनलला गेले ते त्यांच्याच हस्ते फायनलच्या चिठ्ठ्या. हे असा निर्णय आहे.
मैदानाची तारीख किती आहे?
तारीख 4 तारीख, 4-5.
4 मे. चालते, धन्यवाद.
तुमचे बी धन्यवाद.